नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी टिश्यू ऑर्गेन्झा सिल्कची साडी वेअर केली आहे. खूप छान असा रेड कलर आहे आणि इतकी सुंदर साडी. या साडीची किंमत जरी 3600 असली तरी आता गुढीपाडवा स्पेशल ऑफरमध्ये या साडीवरती 50% ऑफ आहे आणि ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 1800ला मिळते, विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळते. हा यातला सुंदर असा रेड रंग झाला, लाल कलर झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा ग्रीन कलर, मेहंदी कलर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा आंबा कलर, मँगो कलर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा पिकॉक कलर किंवा मोरपिसी कलर आपण म्हणू शकतो. आणि यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा राणी कलर. तुम्ही ही साडी पाहू शकताय, पूर्ण साडी ही भरलेली आहे, वर्क आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय, अत्यंत सुंदर असं बॉर्डर दिलेलं आहे, अत्यंत छान असं डिझाईन दिलेलं आहे. आणि तुम्ही पदरही पाहू शकताय, खूप सुंदर असं वर्क असलेलं, भरलेलं फ्लॉवरचं डिझाईन असलेला पदर आहे आणि आपल्या सगळ्यांचं फेवरेट टॅसल्स देखील आहेत. माझ्या मते एखाद्या ब्राईडसाठी एक लाईटवेट आणि सुंदर साडी अशी ही साडी आहे. कुठलीही ब्राईड अगदी इझिली कॅरी करू शकेल आणि तितकीच त्या छान दिसू शकेल अशी ही साडी आहे. आणि आता 50% ऑफ चालू असल्यामुळे आता इतके सगळे फंक्शन्स आहे, गुढीपाडवा आहे, तेव्हा ज्या कोणी न्यूली ब्राईड आहेत त्यांच्यासाठी रेड कलर अतिशय शुभ मानला जातो आणि तेव्हा तुम्ही इतक्या बजेट फ्रेंडली साडी आपल्या नारी सारीजमध्ये अवेलेबल आहे, तर तुम्ही ही साडी डेफिनेटली ट्राय करू शकताय. नेसायला अत्यंत लाईटवेट आणि दिसायला तितकीच सुंदर. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदरांच्या साड्यांमध्ये व्हरायटी अवेलेबल आहे आणि तितकेच कलर ऑप्शन्स देखील आहेत आणि ऑलमोस्ट सगळ्या काठपदराच्या साड्यांवरती 50% ऑफची ऑफर चालू आहे. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय. आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकता तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, तुमच्या फ्रेंड्ससाठी, आईसाठी, बहिणीसाठी खूप सारी शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.